अगं सुमे, अगं अ, काय करतेस ही तू? हा.
बास की आता, किती झोपायचं ते. चिमणी पण शाळेला गेली आता.
चिमणी? अगं पण सुमे, तू इथं कशी काय आणि माझ्या घरी? आणि माझं घर कसं काय तुला माहिती? कुणी सांगितलं पत्ता?
माझं घर?
माझं म्हणजे आपलंच घर, पण पत्ता कोणी सांगितला तुला? दिप्या भेटलेला का? सांग की.
मी इथं कशी आले ह्यापेक्षा मी तुझ्या जवळ आहे हे महत्वाचं नाहीये का तुला?
अगं, हाय की ग, पण.
पण म्हणजे परत हजारो प्रश्न. पण त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुझी सुमीच आहे ना?
माझी सुमे? अगं सुमे, तुझं लग्न झालंय की ग?
लग्न झालंय म्हणजे मग तुझ्या मनात आता माझ्याबद्दल प्रेम नाहीये का?
प्रेम आहे की, म्हणून तरी आजपर्यंत मी येणार आहे फक्त तुझ्यासाठी.
झालं तर मग आता फक्त तू, मी आणि आपली चिमणी पण आहेच की आपल्यासोबत. आणि बास झाला आता हा त्रास. आता मी फक्त तुझीच आहे आणि तुझ्या जवळ आहे.
सुमे, अरे दिप्या.
अरे शंकर.
अरे काय एवढा उशीर?
अरे ते एक काम लागलं होतं म्हणून गेलतो.
काम?
हां.
कसलं काम?
ते गावाकडनं साखर मावशीची पोरगी आली ती, ते जरा कोर्टात काम होतं.
कोर्टात?
हां.
कोर्टात कसलं काम?
अरे ते आपली साखर मावशीची पोरगी म्हणजे काजल, तिचा डिवोर्स झाला.
डिवोर्स? अरे पण अं, सगळं तर नीट होतं की, आणि तिला लहान मुलगी पण आहे ना?
होय आहे की.
पहिला पहिला सगळं नीटच चाललेलं, आता तुला तर माहीतच आहे की परत परत सगळं बिघडलं बघ. नवऱ्यानं दारूचं व्यसन लावून घेतलं, सगळं वाईट नाद लावून घेतलं. रात्रातभर बाहेर असायचा, घरला येणं नाही, काय नाही, घरादारात लक्ष नाही, पोराबाळांकडे लक्ष नाही, वरनं येऊन मारायचा बी तिला, त्यात कामावरनं बी काढून टाकलं. मग काय तवा दोन वर्ष तिनं कसं तर सण केलं, एक दोन वेळा माणसं घालून समजावलं बी त्याला, पण ऐकतोय बी तवा. मग घेतला तिनं निर्णय.
अरे पण ही सगळं झालं की, पण पुढचं आयुष्य कसं जगणार ती?
अरे रोज शिळ्या तुकड्या भाकरीवर जगणारी माणसं रस्त्यानं पन्नास वेळा येऊन जाऊन बघतोय आपण, त्याच्यापेक्षा तर तिचं बरंच आहे की. आणि कसं आहे माहिती आहे का, पुढं मागं आयुष्यात कोणतर तिचा तिच्या बाळाचा विचार करणारा भेटेलच की तिला. अरे त्या दारुड्याच्या पिंजऱ्यात कुडून जगण्यापेक्षा तोच पिंजरा तोडून जगण्याला कधी बी बरा आहे. कसं आहे ना शंकर, एक मार्ग सोडला की दुसरा मार्ग भेटतोच नाही का?
होय.
आई बापानंतर बायका मुलं म्हणजे सगळं असतंय आपलं. आणि हे ज्या माणसाला कळलं का नाही त्याचं कधी काय वाईट होत नाही बघ. मी म्हणतोय त्याच्यावर जरा विचार कर आणि नवी वाट धर.
वाट वाट धरायला वाट सापडली नाही तर?
अरे एकटं बसलं तर वाट बी सापडेल. बरी येऊ का मी, मला डॉक्युमेंट द्यायचे.
इकडे बाळा, इकडे बॉल.
हातात धरलाय.
हा, इकडे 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 इकडे. तुझं नाव काय?
वेद.
वेद. बर बर बर. आपण मित्र बनायचं होय ना? हे बघ, त्यासाठी काय आणले. हा
दुसरी उडीले.
हा, देतो तुला नंतर. हा, नंतर देतो. आपण संघ खेळायचं, आपण आपण सोबत खेळायचं. हा, धर बॉल, बॉल धर, बॉल धर, बॉल धर बाळा. वेद, घरी कोण कोण असतं बाळा?
पप्पा, मम्मी.
आणि पप्पा दिसले नाही तर पप्पा कुठं असते ती?
बाहेर.
बाहेर असते ती वे. आणि मम्मी कुठे जाते दररोज?
मम्मी जाती कामाला.
कामाला जाते वे.
मी काय म्हणतोय, आज काय तर सामान घेऊनच जाऊया. पोरांनी लोक फोन.
थांब थांब जरा, आज एक बोल बघूया आपण आता, तर बघ काय करायचं.
वेद, अरे ही माणसं कशा पाहिजे रे तुझ्या घरी? ती बघ ती बघ ती बघ ती
ते पैसे घ्यायला आले.
दररोज येते ती.
शिंदे, हो शिंदे,
कोण आहे?
अहो काय आता तुमचं दारू याला आम्हालाच लाज वाटायला लागली. कुठं आहे तो, आलाय का?
अह, नाही हो, अजून नाही आले ते. त्यांचा फोन पण लागत नाहीये.
अहो काय सांगालाय, अहो तुमचा नवरा फरार आहे फरार, आम्हाला काय कळत नाही वे.
हो दादा, जरा हळू बोला की. फरार काय फरार, येतीलच ते.
अहो, हळू बोला, काय हळू बोला. दोन दिवसाची मुदत तुम्हाला देतोय. दोन दिवसात जर मला माझे पैसे नाहीत मिळालं तरी तुमचं सगळं सामान घेऊन जाणार, आणि परत म्हणायचं नाही असं का केलं. आणि हा, तुमचा नवरा कुठंही जर तुम्हाला माहित असेल तर आम्हाला सांगा, आणि परत जर आम्हाला ते कळलं तर तुमचं काय खरं नाही, एवढं लक्षात ठेवा.
सुमे, जायलाच पाहिजे का?
हम्म. अरे दहा वेळा एकच का विचारतोयस? झालं तर पाहिजेच की.
अगं पण पाच दिवस बी
नाही, दहा दिवस.
आहे का सुमे? मागा धरणं पाच दिवस म्हणत होतीस, आता दहा दिवस म्हणतेस बी.
अरे मगापासून दहा वेळा एकच प्रश्न विचारल्यावर काय बोलू मी? आटपाडीला मावस बहिणीच्या लग्नाला जायचं, मग जायला एक दिवस, मग एक दिवस गावदेव, मग एक दिवस हळद, मग एक दिवस लग्न, मग यायला एक दिवस. मगाशी तर सांगितलं की सगळं.
सुमे, एवढं सगळं बोलताना तुला काय कसं वाटत ना गं?
हम्म.
अगं मला सोडून चाललीस तू, तुला वायसकडे वाट वाटा ना?
अरे खूप वाईट वाटतंय मला. मग आता रडू का मी? थांबा एक मिनिट. मम्मी, मला नाही जायचं लग्नाला.
सुमे, आज बारक्या पोरात का करतेस?
मग तूच तर म्हणलास ना तुला वाईट वाटत नाही का, मग वाईट वाटायची ऍक्टिंग करते मी.
हम्म.
अरे माझ्या सोन्या, मला माहित आहे की तुला खूप वाईट वाटतंय मी चालली आहे त्याचं, पण मी तरी काय करू सांग? आई आप्पा सगळे चाललेत लग्नाला, आता मला एकटीला इथं सोडून जाणार आहेत का ते? मी रोज फोन करेन की तुला.
अगं सुमे, तू फोन करशील की ग, पण तू अशी माझ्यासमोर असशील का अशी एवढ्या जवळ?
हम्म नवरोबा. आणि आईला जाऊन हे सांगितल्यावर काय होईल माहित आहे ना तुला?
माहिती काय करायचं तूच तू बघ.
थांब, हे धर.
अगं सुमे,
हे काय आहे?
काय म्हणजे तू चेन आहे?
ही फक्त चेन नाहीये, तर ही मी आहे, आणि ह्याला तुझ्याजवळ सांभाळून ठेव.
अगं सुमे पण
पण बिन काही नाही. आणि फक्त ही चेन नाहीये तर माझी आठवण करून देणारी एक निशाणी आहे. आणि जसं मला जपतोस ना तसं या चेनला पण जप. आणि हा, तुला जर आयुष्यात कधी काही प्रॉब्लेम आला ना तर ह्याचा वापर कर.
अहो तुमचा नवरा फरार आहे फरार, आम्हाला काय कळत नाही बे.
ओ दादा, जरा हळू बोला की. फरार काय फरार, येतीलच ते.
दोन दिवसाची मुदत तुम्हाला देतोय. दोन दिवसात जर मला माझे पैसे नाहीत मिळालं तरी तुमचं सगळं सामान घेऊन जाणार आणि परत म्हणायचं नाही असं का केलं.
दाद्या, अरे काय करतोयस? आणि ही सगळं का काढलंय?
काय नाही, जरा ती
हातात काय?
काय नाही.
दाद्या, चेन आहे ना? अरे कशाला जुन्या गोष्टी काढून त्याचा त्रास करून घेतोयस?
अगं चिमणे, मला जरा कागदपत्र लागत होती, ती जरा शोधतोय मी.
दाद्या, तुझी एक ना एक गोष्ट मला माहित असते आणि तुला काय सापडत नसेल तर तू मला येऊन विचारतोस, असं शोधत नाहीस.
अगं चिमणे, मला खरंच लागायची कागदपत्र, तू जा.
दाद्या, काय लपवत असशील ना तर आत्ताच सांग, कारण माझ्या नजरेतून तुझा खोटेपणा लई दिवस नाही टिकणार.
चिमणे, काय खोटं नाही का बोलत मी. तू जा बरं, मला लई भुका लागली त्या, तू पहिले जेवण कर जा. तुला सांगितलं कळते का? जा तू.
दादा नमस्ते.
या बसा.
ती पैसे
पैसे पाहिजे ते काय घाण ठेवायला आहे काय?
अहो, मला पैसे नाही पाहिजे, मी पैसे द्यायला तुम्हाला.
द्यायला आलाय. काय नाव तुझं?
माझं शंकर जाधव.
शंकर जाधव. ह्यात तर तुझं नाव नाही किर, कधी घेतलं होतं?
अहो मी पैसे घेतलं नाही, ती ती सुमन शिंदे आहेत का, त्यांच्या नवऱ्याने घेतली बघा.
सुमन शिंदे ती बारवालं वे?
हां.
लागा लागा त्यानं तुला घेऊन पाठवलंय वे, ती पळून गेलंय. ती हरामखोरला कातडी काढणार आहे बरं का तिची.
नको नको, तसलं काय करू नका. आणि दादा तुमची माणसं बी आहे ना, त्यांच्या घरी पाठवू नका.
अरे ही तू सांगणार, तुझा काय संबंध रे? कोण आहेस तू?
मी
कोण भाऊ?
भाऊ नाही.
मग मामा?
नाही ना, मामा नाही.
मग तू कसा आलाय रे इथं, तुझा काय संबंध नसताना?
दादा माझा संबंध सांगत बसलो ना तर दिवस पुरायचा नाही. हो का? हे बघ, ही मी चेन आणल्या, तुमच्याकडे घाण ठेवा आणि त्यांच्या घरी तेवढी माणसं पाठवू नका बरं का. ये तुम्ही. आणि एक विनंती करतो, मी पैसे आणून देतो, ही चेन तेवढी मोडू नका. मी काही दिवसात पैसे घेऊन येतो. माझा नंबर मी बाहेर दिलाय.
ठीक आहे जा. काय तर भानगड दिसत्या.
येतो चिमणे. चल बस.
थांब थांब, काल कुठे गेलतास?
कुठं?
खरं सांग, चिमणीने सांगितले मला सगळं.
त्यानं काय सांगितलं?
आता आमच्यापासून लपून का स्वतःला हिरो समजणार आहेस काय?
दिप्या चल तू.
का चल तू म्हणजे सुमित चेन घेऊन कुठे गेलतास? तिच्याकडे गेलतास का? काय म्हणली ती सांग की बाबा.
अरे नाही, त्याकडे गेलो मी.
मग कुठे गेलतास? चेन विकलीस ना नेऊन? हा
दिप्या तुला असं वाटतं मी असं करीन?
बघ, मला काय वाटतं ती महत्वाचं नाही, तू काय केलंस का नाही ती महत्वाचं आहे.
अरे तिच्या घरी दररोज माणसं येतात, तिला त्रास देतात, म्हणून ती चेन त्यांना दिली आणि परत पैसे देऊन सोडतो म्हटलं.
माणसं पैसे क- काय विषय काय आहे ह्यो?
अरे सुमीच्या नवऱ्यानं एका गुंडाकडनं पैसे उचलले ती, आता सुमीचा नवरा गायब झालाय आणि ती गुंड दररोज सुमीला त्रास देतात, म्हणून मग ती चेन.
अरे शंकर, स्वतःच बघ की र, स्वतःच काय चाललंय इथं. आणि मला सांग, ती पण जाते ना कामाला, मग ती कमवल की, तिचं तिचं बघल की, तुझा याचा काय संबंध आहे?
मला बघवलं नाही.
बघवलं नाही तुला, मग आता काय करणार आहेस? पैसे नेऊन देणार असशील सगळा, आता पगार झाला की नेऊन देणारच असशील ना तिला. हे बघ शंकर, एक गोष्ट लक्षात ठेव, रामायण आणि महाभारत सुद्धा एका स्त्रीमुळेच झालं होतं आणि तू पण चालायस आता त्याच वाटेवर. तू काय जरी केलंस तरी ती काय तुझं गुणगान गाणार नाही, कारण तू तिच्यासाठी कोण सुद्धा नाहीस, एवढं लक्षात ठेव.
अरे दिप्या, असं कसं म्हणतोयस तू? एखाद्याला मदत करणं काय चुकीचं आहे का? चल आता येणार आहेस का नाही?
वळव बस.
मग भांडी बिंडी फ्रीज बीज काय दिसेल ते मौल्यवान वस्तू घेऊन यायच्या काय, नाही आला तर मग तुम्हाला दाखवतो, सगळं घेऊन या.
दादा,
हा या ना, या बसा.
ते पैसे घेऊन आले होते.
पैसे बरं द्या.
सॉरी हा दादा, म्हणजे मला माहीत नव्हतं की ह्यांनी तुमच्याकडून पैसे घेतलेत. अं, जेव्हा तुमची माणसं आमच्या घरी आले तेव्हा मला कळालं. म्हणाले सुद्धा त्यांना की देते पैसे, पण तरी पण ते रोज घरी येत होते.
कसं आहे वहिनी, आम्ही तर काय करणार, आमचा पण धंदा आहे हो. आता बघा पैसे घेतेत फरार होते. आता तुमचाच नवऱ्याच बघा, तुम्हाला तर माहित आहे का तो कुठे गेलाय? ते तुमचं कोणतरी आलं होतं बरं का, त्यांनी चेन घाण ठेवली म्हणून आम्ही दोन दिवस काय पोरं पाठवली नाहीत. हो काय काय हे चेन देऊन गेले होते आणि त्यांनी असं पण सांगितलं होते काय पोरं वगैरे पाठवून देऊ नका, त्रास वगैरे काय त्यांना देऊ नका.
आणि फक्त ही चेन नाहीये तर माझी आठवण करून देणारी एक निशाणी आहे. आणि जसं मला जपतोस ना तसं या चेनला पण जप. आणि हा, तुला जर आयुष्यात कधी काही प्रॉब्लेम आला ना तर ह्याचा वापर कर.